आपण 60 या अंकाची ओळख वस्तूंच्या साह्याने करून घेणार आहोत. 60चं पहिलं नाव आहे 60. बघा, मी 1, 2, 3, 4 असं करत एकूण 60 काड्या काढलेल्या आहेत. 10 10चे गट्टे ऑलरेडी ठेवलेले आहेत. मग ह्या झाल्या एकूण सुट्ट्या 60 काड्या. आता 60चं दुसरं नाव आहे 50 आणि 10 60. मग बघा, 10, 20, 30, 40, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59 आणि 60. आणि तिसरं नाव आहे 60 म्हणजे 6 दशक. आता 10चे हे सुट्टे आपण एकत्र बांधले केले की दशक तयार झाला. हा एक दशक, दोन दशक, तीन दशक, चार दशक आणि पाच दशक. आता हे सुट्टे 10 आपण एकत्र बांधले, एकत्र ठेवले, एकत्र केले की हा तयार झाला एक दशक. मग 60 म्हणजे आपल्याला दशक किती मिळाले? जेव्हा सुट्ट्या 60 काड्या काढल्या त्या दशक किती मिळालेत आपल्याला? तर 6 दशक मिळाले. कसे बघा, 1, 2, 3, 4, 5 आणि 6. मग 60 म्हणजेच 6 दशक. आता चलनी भाषेतून पाहूयात. मुलांना जर सांगितलं किंवा दुकानात गेलं, बाबा 60 रुपयाची तू साखर घेऊन ये, तर मुलांना 60 रुपये काढता आले पाहिजे. ते बघा, 10, 20, 30, 40, 50. आता आधी हे सुट्टा एक एक रुपया काढूयात आपण. 50 आणि 1 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. मग ह्या सुट्ट्या 10 रुपयांसाठी आपण ही एक 10 रुपयाची नोट घेऊ शकतो, म्हणून हे सुट्टे मी 10 बाजूला काढले आणि 60 रुपये मग मुलांनी डायरेक्ट असे जरी काढले 10, 20, 30, 40, 50, 60 तरी चालते. बघा, 60 आणि 60.